नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत, आज म्हणजे विशेष म्हणजे आज आहे गौरी चं आगमनाचा दिवस. तर गौरींला फराळाचं सगळं करतात दिवाळीसारखं साफसफाई करून त्यांचे मुखवटे बसवून साड्या नेसून त्यांना आज बसवतात. ते उद्या हळदी कुंकाला बायकांना बोलवलं जातं आणि परवा दिवशी ह्या गौरी त्यांच्या घरी जाण्यासाठी निघत असतात. अशा पद्धतीने तीन दिवस गौरींचे असतात. आणि आज आपण बोलणार आहोत अटल बिहारी पेन्शन योजना. ह्या योजनेमध्ये तीन हजारापासून पाच हजारापर्यंत पेन्शन ही साठ वर्षानंतर भेटते. चाळीस वर्षापासून पर्यंत शेवटची मुदत आहे ही योजना करण्याची. चाळीसाव्या वर्षी देखील तुम्ही ही योजना करू शकता. त्याच्यात महिन्याला काही रक्कम तुम्हाला दर महिन्याला ही जमा करावी लागते तुमच्या खात्यात आणि ह्या पेन्शन योजनेसाठी साठ वर्षापर्यंत. आणि त्यानंतर तुम्हाला साठ वर्षानंतर पाच हजार तीन हजारापासून पाच हजारापर्यंत पेन्शन ही मिळत असते. तुम्हाला ही पेन्शन योजनेची माहिती आधी होती का आणि किती जणांनी ही पेन्शन योजना केली आहे ते कमेंट करून नक्की कळवावे आणि नसेल तर करा. आणि गौरी किती जणांच्या घरी बसतात ते कमेंट करून नक्की कळवावे. व्हिडिओवर प्रथमच आलेला असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वाच्या व्हिडिओची माहिती लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात उपयोगी माहितीवर ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता आणि व्हिडिओला वॉच टाईम वाढवू शकता. वॉच टाईम नंतर किती दिवसानंतर वाढतो हे काय मला माहीत नाही, पण व्हिडिओ टाकल्यानंतर पण तरी पण व्हिडिओ पहा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तुम्हाला फायदा होईल असेच व्हिडिओ ह्या माहिती पूर्ण व्हिडिओ ह्या चॅनलवर टाकलेले आहेत. म्हणजे आहारशास्त्र, मशीनचं, आरोग्याविषयी, तसंच वेगवेगळे शासकीय योजना, स्त्रियांनी घरी बसून कोणते व्यवसाय करावेत, फळे खाण्याचे, कोणतं फळ खाल्ल्याने तुम्हाला काय काय आजार बरे होतात आणि कोणते कोणते घटक तुमच्या शरीराला मिळतात, अशा पद्धतीने लिंबू केळी खाण्याचे काय फायदे आहेत हे देखील व्हिडिओ उपयोगी माहिती you capital या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तरी तुम्ही चॅनलला नक्की भेट द्या आणि मुद्राशास्त्र वेगवेगळ्या आजारावर.
देखील व्हिडिओ बनवले आहेत आणि नुसतेच बनवले नाही तर त्याच्यावर उपाय देखील सांगितलेले आहेत मुद्राशास्त्राच्या माध्यमातून, तसेच योगासनांच्या माध्यमातून, तसेच फळं कोणतं खाल्ल्यावर कोणते आजार बरे होतात हे देखील माहिती चॅनलवर आहे. तर तुम्ही त्या व्हिडिओंचा नक्की लाभ घ्यावा. आणि आणखीन तुम्हाला कशाविषयी व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवावे आणि कमेंट नक्की करा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात. उपयोगी माहिती या चॅनलवर जाऊन व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आवडले तर लाईक पण करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा लाभ होईल. आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला ह्या योजनेविषयी पहिली माहिती होती का आणि होती तर किती जणांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तरी आता लाडकी बहीण योजनेचं पैसे दर महिन्याला जमा होणार आहेत असं म्हणतात, तर तुम्ही या पेन्शन योजनेत नक्की करू शकता. तरी अकराशे शहाण्णव रुपये ही शेवटची रक्कम आहे याच्यात, आता वाढली असेल तर नाही सांगतायत. तरी तुम्ही बँकेत तुमच्या जवळच्या जाऊन चौकशी करा, सरकारी बँकेत, नॅशनलाइज बँकेत. तुम्हाला माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा पुन्हा तेच सांगते, कारण की व्हिडिओचा वॉच टाईम वाढावा आणि चॅनलला ग्रोथ मिळावी यासाठी तुम्ही विसरता या गोष्टी, त्यासाठी तुम्हाला आठवण करून देते. तरी धन्यवाद.